महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांच्या बेमुदत आंदोलनस्थळी दिली भेट. सावनेर परिसरातील पटकाखेडी, कोठोडी, आदासा व एरंगाव येथील शेतकऱ्यांच्या जमिनी वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडने ओपन कास्ट खदान सुरू करण्यासाठी 2021मध्ये अधिग्रहित केल्या होत्या. त्यांना पुनर्वसन करणे गरजेचे असताना अद्यापही त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी जागा निश्चित केलेली नाही. तसेच पीडित शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरीपासून वंचित ठेवण्यात आले. हे बेमुदत आंदोलन आता चिघळत चाललेले आहे. त्यामुळे वेळीच तोडगा काढण्याची नितांत गरज आहे. गावांचे लवकरच पुनर्वसन करण्यात यावे. चुकीच्या पद्धतीने झालेली मोजणी पुन्हा करावी. प्रत्येक घरमालकाला योग्य मोबदला मिळावा. शेतकऱ्याला न्यायालयाने दिलेल्या धोरणानुसार 3 महिन्याच्या आत नोकरी द्यावी. पुनर्वसन होईस्तोवर पिण्यासाठी शुद्ध पाणी द्यावे. आंगेवाडा येथील 30 हेक्टर बाधित शेतकऱ्यांना न्याय द्यावा. या महत्त्वाच्या सहा मागण्या आंदोलनकर्त्यांच्या आहेत. आंदोलनकर्त्यांना शेतकऱ्यांच्या न्याय मागण्या रास्त असल्याने WCLने त्या त्वरित मार्गी लावाव्यात आणि त्यासाठी आपण पुढाकार घ्यावा, अशी विनंती डॉक्टर आशिष देशमुख यांनी श्री चंद्रशेखर बावनकुळे यांना केली. या प्रसंगी नागपूरचे जिल्हाधिकारी विपिन इटनकर, WCLचे CMD Dwivedi व इतर अधिकारी उपस्थित होते. महिनाभरात पीडित शेतकऱ्याच्या समस्येवर समाधानकारक तोडगा काढून योग्य आदेश काढावा, असे निर्देश चंद्रशेखर बावनकुळे यांनी WCLच्या अधिकाऱ्यांना दिले. एका महिन्यात या समस्येवर तोडगा काढू, असे आश्वासन WCLच्या अधिकाऱ्यांनी दिले. लेखी आश्वासन मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असे कोयला खदान पीडित शेतकरी समितीचे आंदोलनकर्त्याचे म्हणणे आहे. विशेष म्हणजे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी केंद्रीय कोळसा मंत्री श्री जयकिशन रेड्डी व WCLचे CMD यांची WCL Nagpur येथे 13 फेब्रुवारी 2025ला भेट घेऊन या बाबतीत समाधानकारक तोडगा काढण्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली होती आणि त्यासंबंधी एक निवेदनपत्र सुद्धा त्यांना दिले होते. श्री जी किशन रेड्डी यांनी याबाबतीत जातीने लक्ष घालून तोडगा काढू, असे आश्वासन WCLचे CMD व अधिकाऱ्याच्या समक्ष आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांना दिले होते.
आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat 24 NEWS.